आमच्या मागण्या पूर्ण करा. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा.
नमस्कार, मी बंडखोर सेना युवक अध्यक्ष क्रांतीवीर वायदंडे. आज या ठिकाणी या समाजाला शासनाच्या कोणत्याच योजनेचा लाभ मिळत नाही. हा समाज एक विचित्र म्हणजे त्वचेच्या आजाराने ग्रस्त झालेला समाज आहे. या समाजाला त्वचेचा आजार असल्यामुळे डोळ्यांना पण खूप कमी दिसतंय, त्यामुळं आणि हा भटका NTमध्ये येतो आहे समाज, हा भटक्या विमुक्त जातीमध्ये येतो आहे. आणि खऱ्या अर्थानं जन्माचा दाखला ही पण एक यांच्यासाठी मोठी समस्या आहे, कारण हा भटकंती करत आलेला समाज आहे, ह्यांना डोळ्यांना दिसत नाही आणि असा ग्रस्त झालेला समाज ज्याच्याकडे जन्माचा दाखला नाही, आधार कार्डसुद्धा नाही, एवढी बिकट परिस्थिती आहे. घरकुलाच तर लांबच, घरकुल नाही त्यांना, राशन नाही, अशा म्हणजे याच्यामध्ये काही लोक असे आहेत की त्यांना काहीच नाही, काम तर नाहीच, पण या समाजाला कुठंतरी मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे आणि या समाजाचं संपूर्ण पुनर्वसन झालं पाहिजे. यासाठी आम्ही या ठिकाणी तहसीलदार कार्यालय कराड या ठिकाणी पण आंदोलन केलेलं, पण कोणत्याही पद्धतीची त्या ठिकाणी दाद घेतलेली नाही आणि कसलंही काम यांचं केलेलं नाही. ॲक्च्युली खरं तर बघायला गेलं तर या समाजाला पुढं घेऊन मुख्य प्रवाहात आणण्याचं काम शासनानं करायला पाहिजे होतं, पण ते केलेलं नाही. त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयांचं दार ठोठवलेलं आहे आणि न्याय ह्या समाजाला मिळालाच पाहिजे आणि मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही हेच आंदोलन आणखीन तीव्र करू आणि असंच चालू ठेवू. एवढं.
सरकारने जे सामान्य सगळ्या जे आहेत त्यांना घर देण्याचं आश्वासन दिलं होतं, त्याच्याबद्दल काय सांगा? मोदी सरकारने सामान्यांना घर द्यायचे होते, त्याबद्दल आश्वासन दिलं होतं, त्याबद्दल काय सांगा?
हां हां आश्वासन तर दिले, पण तिकडून योजना आली तर ती लोकांपर्यंत पोचत नाही. काही अधिकारी असे आहेत की ती लोकांपर्यंत, यात लोकांना आता बरेच वेळेस मी पाठवतोय, जावा त्या ठिकाणी, उभंसुद्धा करून घेत नाहीत. एवढी बेकार परिस्थिती आहे या समाजाला. म्हणजे अशा अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
त्याच्याबद्दल कुठे तक्रार?